नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा.
वयाच्या साठ नंतर आरोग्याची काळजी खूप महत्त्वाची असते. शरीराचे चयापचय मंदावते, हाडे कमकुवत होऊ लागतात, रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि जीवनशैलीतील लहान चुका मोठ्या त्रासाला कारणीभूत ठरू शकतात. तर आज आपण खाली काही दैनंदिन सवय, आहार, व्यायाम आणि काय टाळावे याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. साठ नंतरची दैनंदिन आरोग्य देखभाल म्हणजेच डेली रुटीन. सकाळची सुरुवात. लवकर उठा, म्हणजेच साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान. एक ग्लास कोमट पाणी जरूर प्या. पचन सुधारते, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. श्वसनक्रिया दहा मिनिटे. अनुलोम विलोम ब्रेथिंग एक्सरसाइज फुफ्फुसे क्षमता वाढते आणि ताण कमी होतो. हलका व्यायाम करा वीस ते पंचवीस मिनिटे. वॉकिंग, योगा, स्ट्रेचिंग. गुडघे, पाठ, कंबर यावर जास्त ताण नसणारे व्यायाम करा. हृदय मजबूत होते. दैनंदिन आहार घ्या. Daily routine, diet routine. नाश्ता करा आठ ते नऊच्या दरम्यान. पोटभर पण हलका नाश्ता करा. नाश्त्यामध्ये उपमा, पोहे, इडली, डोसा, उकडलेले अंडे, मूग डाळची खिचडी. फळांमध्ये पपई, सफरचंद, केळी. एक कप गूळ विरहित किंवा कमी साखरेचा चहा किंवा मग दूध घ्या.
दुपारचे जेवण बारा ते एकच्या दरम्यान घ्या. एक दोन पोळ्या, डाळ, भाजी, भात कमी, सलाद आणि दही जास्त. तुपाचा अर्धा चमचा उपयोग चालेल. मिलेट्समध्ये नाचणी, ज्वारी, राजगिरा आठवड्यातून तीन ते चार वेळा. संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान. हलका नाश्ता, भेळ, शेंगदाणे, सूप, फळांचा एक तुकडा, चहा, साखर कमी. रात्रीच्या जेवणामध्ये रात्रीचे जेवण सात ते आठच्या दरम्यान घ्या आणि जेवणामध्ये हलकी खिचडी, सूप, भाजी पोळी. रात्री भात टाळा. झोपेआधी दोन तास आधी जेवण करा. रात्रीचे रुटीन सात आठ तास झोप जरूर घ्या. मोबाईल तीस मिनिटे आधी बाजूला ठेवा. गरम पाण्याने पाय धुवा, यामुळे झोप चांगली येते. साठ नंतर काय टाळावे? Very important. जास्त तेलकट, तळलेले, मसालेदार पदार्थ खाऊ नका. यामुळे कोलेस्ट्रॉल वाढ आणि हृदयविकाराचा धोका निर्माण होऊ शकतो. जास्त साखर, मधुमेहाचा धोका, वजन वाढ होऊ शकते. जास्त मीठ खाऊ नका, यामुळे बी पी वाढते. पाय सुजणे, किडनीवर ताण येतो. जास्त वेळ बसून राहू नका.
सांधे आखडतात आणि वजन वाढ होते. दर तीस ते चाळीस मिनिटांनी दोन मिनिटे चाला. धूम्रपान, तंबाखू, दारू घेऊ नका. हृदयविकार, कॅन्सरचा धोका होऊ शकतो. उशिरा झोपणे टाळा. कमी झोपसुद्धा घेऊ नका. यामुळे मेंदू थकतो आणि स्मरणशक्तीसुद्धा कमी होते. अचानक जास्त व्यायाम करू नका. यामुळे गुडघा, कंबर दुखणे असे त्रास उद्भवू शकतात. त्यामुळे हलका ते मध्यम व्यायाम करा. तणाव, एकटे राहणे टाळा. यामुळे मेंदूवर ताण येतो. योगा करा, नातेवाईकाशी संवाद साधा, काही छंद असतील ते जोपासा. भजन, वाचन, लिखाण, गार्डनिंग, एखादी कला असेल ती नक्की जोपासा. यामुळे मेंदूला तरतरी येते. अतिरिक्त आरोग्य टिप्स मोस्ट इम्पॉर्टंट. दररोज दहा ते बारा ग्लास पाणी नक्की प्या. आठवड्यातून एक दोन दिवस सूर्यप्रकाशामध्ये नक्की बसा. सकाळचं कोवळं सूर्यप्रकाशामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं. सकाळी नऊ वाजेपर्यंतचं ऊन कोवळे ऊन असतं. कॅल्शियमयुक्त पदार्थ घ्या. यामध्ये दूध घ्या, दही, अंजीर, बदाम घ्या, रागी घ्या. मेंदूसाठी ओमेगा थ्री, फ्लॅक्सीड्स, अक्रोड आहारामध्ये नक्की घ्या. पझल्स सोडवणे, वाचन करणे, नवीन कौशल्य शिकणे यामुळे सुद्धा मेंदूला तरतरी येते. हेल्थ चेकअप दरवर्षी नक्की करा. हेल्थ चेकअपमध्ये बी पी, शुगर, हाडांची तपासणी, बोन डेन्सिटी, हृदयाची तपासणी म्हणजेच ई सी जी नक्की करा. डोळ्याची तपासणी करा. व्हिटॅमिन बी बारा, डी शरीरात किती प्रमाणात आहे याची सुद्धा तपासणी अवश्य करा.
वरील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला पुढील माहिती कोणत्या विषयावर हवी आहे, म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मी व्हिडिओ बनवू शकेल. तर वरील रुटीन फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा हेल्दी राहा, मजेत राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी करा घ्या आणि नेहमी हसत राहा. चला तर bye bye, take care, have a nice day, see you again tomorrow.